नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कुर्ला नागरी बँकेची निवडणूक नुकतीच जाहीर झालेली आहे अ, आणि त्या संदर्भातला आढावा घेण्यासाठी आपण आलेलो आहेत. आपल्यासोबत संकल्प पॅनलचे उमेदवार आहेत, कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, कुर्ला नागरी बँकेची निवडणूक लागले, काय या संदर्भात अपडेट?
कुर्ला नागरिक बँकेची पंचवार्षिक नियोजित दोन हजार पंचवीस तीस या दरम्यानच्या कालावधीत निवडणूक सुरू झालेली आहे. हे पडघम सुरू झालेलं आहे. आज या ठिकाणी जे काम झालेलं आहे त्याचा कामाचा अजेंडा आम्ही लोकांपर्यंत घेऊन चाललेलो आहे आणि आम्हाला पुढे काय भविष्यात करायचं आहे ते सर्व संकल्पना आम्हाला पुढे घेऊन चाललेलं आहे. म्हणून आम्ही पॅनलचं नाव संकल्प ठेवलेलं आहे. आणि हे करत असताना आज आम्ही तीन वर्षामध्ये अध्यक्ष स्वतः त्या पदाची धुरा माझ्याकडे होती. त्यावेळेला बँकेची अडचण दयनीय अवस्थे परिस्थिती होती आणि कोविडचा काळ चालू होता. त्या काळामध्येही आपण चांगल्या पद्धतीने बँक चालवून बँकेला एक चांगली उभारी देऊन आणि मुंबईसारख्या ठिकाणी बँकेचं नाव पूर्ण महाराष्ट्रात पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आम्ही. आणि एवढे करत असताना बऱ्याच अडचणी आल्या, बराच त्रास झालेला आहे, पण त्यातून आम्ही मार्ग काढत आज आठ पुरस्कार मिळाले, चार ब्रँच मिळाले, त्यातले एक लायसन्स चालू झालेले, अजून दोन तीन पेंडिंग आहेत. मोबाईल बँकिंग, नेट बँकिंग या सर्व गोष्टी चालू झालेल्या आहेत. आणि असंच आम्हाला पुढे ह्यातनं पुढे पाच वर्ष संकल्प आम्ही केलेला आहे. जर आम्हाला सर्वांनी या ठिकाणी आता हे आपल्या माण तालुक्यातले आम्ही सगळे बरेच उमेदवार आहेत, सर्व भागातले उमेदवार घेऊन आम्ही एकत्र चाललेलो आहोत. तर आम्हाला सर्वांनी सहकार्य दिले, आशीर्वाद दिले. आज नागोबाई देवाचरणी आम्ही या ठिकाणी आशीर्वाद घेऊन आम्ही सुरुवात करतोय. तर सर्वांनी दिले तर नक्कीच पुढच्या पाच वर्ष सर्वांनी एकत्र निवडून आले तर पुढच्या पाच वर्षाचा संकल्प आम्ही बांधलेला आहे तो आम्ही नक्की निश्चित पूर्ण करू. फक्त सध्याला तुमच्या सर्व सभासदांचे आम्हाला आशीर्वाद सर्व सर्व करत जास्त आहे. सर्वांनी आम्हाला आशीर्वाद दिले तर आम्ही नक्कीच हे जे काय आम्ही संकल्प पूर्ण करणार आहेत, काय तिला मात्र शंका नाही.
काय सांगताल, आज तुम्ही शुभारंभ केलाय आणि मान खटावमधून नागोबाच्या मंदिरामध्ये शुभारंभ केलाय. जे कुर्ला बँकेचे सभासद आहेत ते मान खटावमधले बहुतांश.
बरोबर आहे तुमचं. माणदेश हा संपूर्ण आपण जो भाग आहे त्या भागातील सर्व सभासद आपल्या ग्रामीण भागामध्ये आलेले आहेत. पूर्वी पंच्याहत्तर वर्ष जुनी बँक आहे, त्यामुळे बरेच जुने सभासद आपल्या इकडे स्थलांतरित झालेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये असाही आम्ही संकल्प सोडलेला आहे की आमचे पॅनल प्रमुखांनी सांगितलेलंच आहे. पण विशेष करून आता जे आम्ही नवीन शाखा घेणार आहोत त्या शाखेपैकी एक शाखा ह्या माणदेशी भागामध्ये नक्कीच असणार. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या ग्रामीण भागालाही आर्थिक पाठबळ देण्याचं आमचा सर्व संचालक मंडळाचा मनोदय आहे.
अ, काय अजून तुम्ही सभासदांना अ, आवाहन कराल?
आमच्या कुर्ला नागरिक सहकारी बँकेचे पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस ते तीस याच्या दरम्यान होत आहे. आज आमच्या पॅनलला संकल्प पॅनल हे का नाव दिलं? कारण आज आमच्या पॅनलचे प्रमुख श्री महेंद्र बनगर साहेब हे सं- त्यांनी स्वतःनी संकल्प केलेला आहे की बाबा, मी साडेतीन वर्षाच्या काळामध्ये काय केलं आणि पुढील पाच वर्षासाठी काय करणार आहे. म्हणून त्यांनी जे आमच्या महेंद्र बनगर साहेबांनी जो संकल्प मांडलेला आहे त्यांच्या आणि त्यांनी जे आमचे जे सगळे उमेदवार निवडलेले आहेत, अतिशय चांगले त्यांचं म- म्हणजे वजन आहे किंवा जनमानसात त्यांचा विश्वास आहे त्यांचा, या प्रकारे सगळे उमेदवार निवडलेले आहेत. आणि जे कुर्ला नागरिक बँकेची स्थापना ही मिल कामगार जे असं आपल्या माणदेशातला आहे, मग आपल्या माण तालुक्यातला जो मान अ, मिल कामगार आहे, त्यांच्या दहा दहा रुपयाच्या शेअर्समुळे आपली कुर्ला नागरिक बँक तयार झालेली आहे. आणि असं असताना काही चुकीचे मा- माणसं आजपर्यंत त्या अध्यक्षाच्या खुर्चीवर बसले, त्यामुळं बँकेला पंच्याहत्तर वर्ष होऊन सुद्धा बँकेची पाहिजे तशी प्रगती झाली नाही. परंतु या साडेतीन वर्षाच्या काळामध्ये आमचे महेंद्र बनकर साहेब धाडसी, तरुण, तडफदार आणि अभ्यासू व्यक्ती असल्यामुळं आम्ही साडेतीन वर्षाच्या काळामध्ये बँकेचा सव्वीस सत्तावीस टक्के एनपीए असताना सुद्धा बँकेचा एनपीए बनगर साहेबांनी झिरो पर्सेंट वर आणला. कारण कुठल्याही बँकेच्या रिझर्व्ह बँकेकडून परमिशन मिळण्यासाठी काही त्यांनी अ, हे दिलेले असतात, अटी दिलेले असतात. मेन अट असते तुमच्या बँकेचा एनपीए थकबाकी कमी करा. आमच्या साहेबांनी साडेतीन वर्षामध्ये सत्तावीस टक्क्यावरून झिरो पर्सेंट एनपीए आणला आणि पुढील सगळ्या आपल्याला ऑनलाईन असेल, मोबाईल बँकिंग असेल, सगळ्या सुविधा मिळण्यासाठी ते काम महत्वाचं असतं. आणि आता जे आम्ही संप संकल्प केलेला आहे आणि हंड्रेड पर्सेंट नागोबाच्या साक्षीनं सांगतो, आमचं संकल्पमधील पूर्ण पॅनल लागणार आहे, सतराच्या सतरा सीटा आपल्या येणार आहेत. आणि जो आम्ही संकल्प केलेला आहे बँकेच्या शाखा वाढवणं, आता साहेबांनी सांगितलं किमान पुढील पाच वर्षामध्ये आपल्या बँकेच्या पंधरा शाखा वाढतील आणि ब- जवळजवळ ते स्टाफचा प्रत्येक ब- जो कर्मचाऱ्यांचा पगार आहे पाच ते दहा टक्के वर्षाला वाढवणार आहोत आम्ही. आणि सभासदांसाठी पहिला आता वीस हजार रुपये आपण ठराविक आजाराला, म्हणजे अ, तुमचा मेंदूचा आजार असेल, किडनीचा असेल, हार्टचा असेल, आपण वीस हजार रुपये देत होतो. वीस हजारावरून साहेबांनी आता ठरवलेलं आहे की तीस ते पन्नास हजार रुपये आम्ही करणार आहे. आणि अशा प्रकारे सगळं बँकेचे पुढील जे वाटचाल आहे अतिशय चांगल्या प्रकार होणार आहे. मी एवढीच विनंती करतो की आपल्या मानवासियांना, म- मान तालुक्यांना की बाबा तुम्ही स्वतः येऊन भरभरून संकल्प पॅनलला मतं द्यावं आणि पूर्ण सतराच्या सतरा सीटा निवडून आणाव्यात आणि विजय करावा. धन्यवाद.
नमस्कार, मी विजय कुंभार. आज संकल्प पॅनलमधून ओबीसी गटातून ओबीसी प्रवर्गातून निवडणूक लढवत आहे. येणारी जी कुर्ला नागरिक सहकारी बँकेची पंचवार्षिक निवडणूक आहे, जी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस कालावधीसाठी होत आहे, ही निवडणूक आमचे महेंद्र बनगर साहेब जे आहेत त्यांनी सर्व भागातून, म्हणजे माण असो, खटाव असो, वाई असो, भोर असो, अ, मुंबई असो, असे सगळे जे जुने कार्यकर्ते आहेत त्यांना संधी यावेळेस दिलेली आहे. तसेच मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की संकल्प पॅनलला तुम्ही जास्तीत जास्त मतांनी आणि सर्व सर्व उमेदवारांना तुम्ही निवड निवडून द्या, ही नम्र विनंती.
नमस्कार. आज अ, नागोबा रायाच्या चरणी आम्ही आज नतमस्तक होऊन अ, माण खटावचा प्रचार दौरा आम्ही आज चालू केलेला आहे. जसं की विरकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही एक अ, बँकेच्या प्रगतीचा अजेंडा घेऊन इथून पुढे चालतोय. आम्हाला कुठल्याही भागाभागाचं, जातीपातीचं राजकारणात आम्हाला कोणताही गाडी मात्र रस नाहीये. आम्ही फक्त बँकेच्या प्रगतीचा अजेंडा घेऊन आज पुढे जाणार आहोत. जसं की विरकर साहेबांनी सांग सांगितल्याप्रमाणे सभासदांसाठी काही योजना असतील, बँकेच्या प्रगतीच्या ऑनलाईन स्वरूपात काय आम्हाला करायचं असेल कामं, त्याच्या काही योजना असतील, आम्ही ह्या सर्व गोष्टी राबवणार आहोत. आणि वेळोवेळी आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये सर्व गोष्टी आम्ही टाकतो आहोत आणि ह्या ह्या काही दिवसामध्ये तुम्हाला अ, वचननाम्यामध्ये त्या दिसतीलही आणि आम्ही त्या पूर्णपणे त्या पूर्णत्वास नेण्यास आम्ही कटिबद्ध असणार आहोत. बनकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही जो पॅनलमधले सर्व उमेदवार आहोत, एक निष्ठेने आणि एक दिलाने आम्ही आज इथे प्रचार करतो. एकमेकांच्या साथीने एकमेकांना मदत करून आज प्रचार करतोय आणि सतराचे सतरा उमेदवार आमचे कसे निवडून येतील आणि त्या सतरा उमेदवारांना जास्त मदत मताधिक्य कसं भेटेल याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. आणि आज ना नागोबाच्या चरणी हीच प्रार्थना करतो की आमचे सतराच्या सतरा उमेदवार येणाऱ्या सतरा मार्चला सगळेच्या सगळे निवडून यावे आणि अ, मतदारांचे आम्हाला आशीर्वाद मिळावे, हीच नागोबा चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.